वादग्रस्त IAS अधिकारी Pooja Khedkar यांच्या कुटुंबियांच्या कंपनीचा लिलाव होण्याची शक्यता आहे. पिंपरीतील थर्मोवेट्रिटा कंपनीनं 2,72,000चा कर अद्यापही भरलेला नाही आहे. आधी जप्तीची कारवाई केलेल्या या कंपनीचा लिलाव होऊ शकतो अशी माहिती करसंकलन विभागाचे प्रमुख निलेश देशमुख यांनी दिली आहे. याच कंपनीचा पत्ता Pooja Khedkar यांनी दिव्यांग प्रमाणपत्रासाठी YCM रुग्णालयाला रेशन कार्ड मार्फत दिला होता. त्यामुळे आता या कंपनीवर लिलावाची कारवाई होण्याची शक्यता आहे. त्यामुळे खेडकरांच्या अडचणीमध्ये वाढ होणार आहे.
त्यांच्याकडे एप्रिल 22 पर्यंत, 31 मार्च 22 पर्यंत त्यांनी कर भरलेला दिसतोय. त्याच्यानंतर बहुतेक ती कंपनी बंद असावी. त्याच्यानंतर 2 वर्ष त्यांनी कर भरलेला नव्हता. त्या थकीत करापोटी आपण त्यांना जप्तीपूर्व नोटीस ही बजावलेली होती. आता त्यांना आपण जप्ती अधिपत्र हे बजावलेलं आहे. आता हे जप्ती अधिपत्र बजावून 21 दिवस झाल्यानंतर कायदेशीर सल्ला घेऊन त्या संदर्भात आपल्याला कारवाई ही निश्चित स्वरूपात करता येईल.
Zee 24 Taas.